कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
सकाळी नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत आमदार जयंतभाई पाटील यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांना हे सांगितलं की सर, कर्मचारी कालपासून उपोषणाला बसलेले आहेत, तर तर काम बंद उपोषणाला बंद बसलेले आहेत. त्यांच्या पगार सहा महिन्याचा पगार झालेला नाही आहे. पगाराच्या अ, वेतनाची जबाबदारी ग्रामपंचायतवर असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये फंड अवेलेबल नाही आहे. त्या फंड अवेलेबल करण्यासाठी शासकीय जिल्हा परिषद सी ओ साहेबांची भेट घ्या, त्यांच्याशी चर्चा करा किंवा आपल्याला अन्य मार्गाने पैसे त्यांना कसे देता येईल या संदर्भातला शेकात पक्षातर्फे प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि दुपारी तीन वाजता जयंतभाई सी ओ कलेक्टरशी बोलणार आहेत. त्या संदर्भातली चर्चा झाल्यानंतर मी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची माहिती देणार आहे.